दिनांक तेरा तारखेला माणिकनगर नावाची सोसायटी आहे पोलीस स्टेशनच्या एका एका महिलेचा नाव प्रिया आहे ना मृतदेह संशयास्पद स्थितीत आम्हाला आढळून आला त्या प्रकरणात आम्ही आकस्मात मृत्यू दाखल केला दुसऱ्या दिवशी जेव्हा तिच्या मृतदेहाचं शवविच्छेदन करण्यात आलं तेव्हा असं निदर्शनास आलं की कुणीतरी तिचा गळा आवळून खून केलेला होता त्यामुळे आम्ही सदर प्रकरणात चौदा तारखेला गुन्हा दाखल केला गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून याचा तपास आम्ही शहर पोलीस पोलीस वरिष्ठ निरीक्षक ठाकरे साहेबांकडे दिला त्यांनी गुन्ह्याचा सखोल तपास केला तांत्रिक विश्लेषण केलं साक्षीदारांकडे विचारपूस केली त्यावरून असं निष्पन्न झालं की ही जी मयत महिला आहे तिची मुलगी प्रणाली नाईक हिने तिचे जे साथीदार आहेत दोन विवेक पाटील आणि विशाल पांडे यांच्यासह आईच्या खुनाचा कट रचला आणि त्या कट रचल्यावरून तेरा तारखेला हा विवेक पाटील विशाल पांडे हे मेहताच्या घरी गेले आणि त्यांनी तिचा तिच्या ओढणीने गळा आवडून खून केला मग या प्रकरणात या तिन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि आज रोजी कोर्टात जेव्हा आपण सादर केलं तेव्हा पुढील तपासासाठी तेवीस सप्टेंबर पर्यंतची पोलीस कस्टडी रिमांड मान्य न्यायालयाने मंजूर केली सर काय आतापर्यंत झालेल्या तपासात असं दिसून येत की ही जी प्रणाली नाईक नावाची आरोपी आहे तिचे तिच्या आई सोबत वाद व्हायचे तिची एका मैत्री होती हे पण कारण होत त्यानंतर तिची अशी इच्छा होती की घरातला सगळा व्यवहार कारभार तिच्याकडे यावा आणि त्यामुळेच तिनं हे कट रचलाय असं प्रथम दर्शनी दिसून येत तरी पण आता पोलीस कस्टडी रिमांड मध्ये हो आणखी काही उद्देश होता का याबाबत आम्ही सखोल तपास करणार प्रत्यक्ष सहभाग काही होता का यामध्ये तिने कट रचलेला होता या दोघांना तिनेच सांगितलं होतं की खून करायचा आहे त्या बदल्यात तिने काही पैसे सुद्धा कबूल केलेले होते